नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहर महापालिकेच्या कार्यालयात मालमत्ता हस्तांतरण करण्यासाठी अतिरिक्त फीस नागरिकांना भरावी लागत आहे. यामुळे नागरिकांना नाहक आर्थिक भार सहन करावा लागत आहे. महानगरपालिकेच्या कार्यालयात मालमत्तासाठी फीस लावण्याची पद्धती ही नागरिकांना त्रासदायक ठरत आहे. एकाच क्षेत्रफळासाठी दोन वेळेस फीस भरावी लागत आहे. महानगरपालिका कार्यालयात मालमत्ता हस्तांतर करण्यासाठी रेडी रेकनरप्रमाणे दोन टक्के फीस लावण्यात येते. ती कमी करून एक टक्का हस्तांतरण फीस लावावी, जेणेकरून नागरिकांना मालमत्ता हस्तांतरण करण्यास प्रोत्साहन मिळेल. त्यामुळे महापालिका आयुक्त यांनी मालमत्ता हस्तांतरण करण्यासाठी फीसच्या पद्धतीमध्ये दुरुस्ती करावी, अशी मागणी माजी आरोग्य सभापती महानगरपालिका परभणी सचिन देशमुख आणि अध्यक्ष परभणी परिवर्तन विकास पॅनल परभणी यांनी केली आहे. भारतीय जनता पार्टीच्या परभणी महानगर शाखेच्या वतीनं राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंती समारोह सोहळ्यानिमित्त बुधवार दिनांक एकवीस मे रोजी सकाळी आठ वाजता श्री क्षेत्र तीर्थधारा येथील घाट, त्यानंतर परिसरातील मंदिराची स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलं आहे. पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान होणार आहे. यावेळी भाजपच्या सर्व प्रदेश पदाधिकारी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, जिल्हा पदाधिकारी, जिल्हा मंडळ समिती पदाधिकारी, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख सदस्यांनी या अभियानात सहभाग नोंदवावा असं आवाहन महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी केलं आहे. ज्येष्ठ ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी कॅबिनेट मंत्री म्हणून आज शपथ घेतल्यानंतर परभणीत त्यांच्या समर्थकाकडून जोरदार फटाक्याची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीला भरघोस प्रतिसाद मिळाला. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान मिळाले नव्हते. त्यामुळे त्यांच्या समर्थकांमधून नाराजी व्यक्त करण्यात आली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी रिक्त असलेल्या जागी श्री ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांची महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात वर्णी लावली. आज राजभवनामध्ये राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी त्यांना गोपनीयतेची शपथ दिली. यानंतर राज्यभरात ठिकठिकाणी मोठा जल्लोष करण्यात आला. परभणी येथे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळा परिसरात कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी केली. यावेळी समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष अनिल गोरे, परमेश्वर दुधारे, बंडू मेत्रे, स्वानंद वाघमारे, नगरसेवक नईम भाई, सिद्धार्थ कांबळे, रामदास कदम, समीर शेख बालटकर, मोराजी थोरवड आदी पदाधिकारी उपस्थित होते.
खरीपाचा हंगाम तोंडावर आहे. मागील काही वर्ष परभणी जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये अप्रमाणित खते, औषधे आणि त्याची सर्रास विक्री झाली. तसेच कापूस, त्याचप्रमाणे काही बियाणे आणि डी ए पी युरियाचाही राजरोसपणे कृत्रिम तुटवडा निर्माण करण्यात आला. त्यामुळे आधीच शेतमालाला योग्य भाव नाही आणि त्यावर पुन्हा चढ्या भावाने बियाणे खरेदी विक्री, यामुळे जिल्ह्यातील शेतकरी अत्यंत हैराण झाला आहे. जिल्ह्यासह सर्व मराठवाड्यामध्ये ही स्थिती आहे. त्या जिल्ह्यातील कृषी खात्याचे व्यापारी वर्गावर कसल्याच प्रकारचे नियंत्रण नव्हते. नियमित याबाबत आढावा घेतला जात नव्हता. त्यामुळे शेतकऱ्यांना नाईलाजास्तव खते बियाणे मिळेल त्या चढ्या भावाने ऐन पेरणीच्या वेळी खरेदी करायला लागला. यावर्षी त्यामुळे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. जर शेतकऱ्यांची या प्रकरणी अडवणूक होत असेल तर संबंधितांवर तात्काळ कारवाई केली पाहिजे. यासाठी सेलू तालुका दबाव गटाच्या वतीने पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्याकडे निवेदन देण्यात आले आहे. यावर श्रीकांत वाईकर, ओमप्रकाश चव्हाण, रौफभाई, इसाक पटेल, गुलाब पौळ, मुकुंद टेकाळे, देवराव दळवे, दिलीप मगर, नारायण पवार आदी पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. राज्यात मागासवर्गीय आणि आदिवासी भागाचा निधी इतरत्र वळविला जात आहे. त्यामुळे आदिवासी आणि मागासवर्गीय विभागांवर अन्याय होत असून सरकारच्या कृत्याचा निषेध करत विविध परिवर्तनवादी आंबेडकरी आदिवासी संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून राज्यपालांना निवेदन देण्यात आले असून अशा प्रकाराला आळा घालावा यासाठी स्वतंत्र कृती दल स्थापन करण्यात यावे अशी मागणी देखील करण्यात आली. यावेळी भीम आर्मी संविधान रक्षक दलाचे मराठवाडा अध्यक्ष कचरू गोडबोले, आदिवासी नेते Nivrutti Rekdagiwar, student federation of इंडियाचे comrade Prasad More, Gautam Bharade, Republican party of इंडियाचे जिल्हा उपाध्यक्ष भूषण मोरे, भीमशक्तीचे सतीश भिसे, धम्ममैत्री संवाद अभियानाचे संजय बगाटे, प्रकाश कांबळे बोतीकर, आदिवासी संघटनेचे नेते अंबादास रेडेवार, रवी खंदारे आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार दिनांक एकवीस मे रोजी छत्रपती संभाजीनगर, बीड आणि धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारा, मेघगर्जना आणि वाराचा वेग ताशी पन्नास ते साठ किलोमीटर राहून मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिनांक एकवीस मे रोजी लातूर, नांदेड, परभणी, जालना आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी वारा, मेघगर्जना, वाऱ्याचा वेग ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिनांक बावीस मे रोजी छत्रपती संभाजीनगर, बीड आणि जालना जिल्ह्यात तर दिनांक तेवीस मे रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारा, मेघगर्जना आणि वाऱ्याचा वेग ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिनांक बावीस आणि तेवीस मे रोजी मराठवाड्यातील इतरत्र जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.